तैवानमध्ये शंभरहून अधिक वेळा अनेक झटके हे भूकंपाचे आले आहेत आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पूर्णपणे ट्रेनच हलत आहे आणि हे झटके शंभरहून अधिक भूकंपाचे झटके इथे आलेले आहेत. कुठे बिल्डिंगा तर कुठे रस्ते उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक लोकांचं जनजीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघाल की अनेक मोठमोठ्या बिल्डिंगा हे पडल्या आहेत आणि ह्या रस्त्याची अवस्था तुम्ही बघू शकता कशा चिरा भेगा पडलेल्या आहेत रस्त्याला.